Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी जी नोटिफिकेशन घेऊन आली आहे ती आली आहे डाक विभागातून. तर डाक विभागातून ही भारतीय डाक विभाग तुम्हाला माहीत असेल, सेंट्रलची ही वेकन्सी आहे, कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी असणार आहे आणि तुम्ही पाहू शकता पगार खूप चांगला असणार आहे आणि जे आपलं क्वालिफिकेशन आहे ते फक्त 10वी असणार आहे, पण तुम्ही जे सॅलरी बघताय ती खूपच चांगली आहे. महाराष्ट्रात याची वेकन्सी नसणार आहे. ही वेकन्सी कानपूरमधनं आलेली आहे. तर खूप चांगली वेकन्सी आहे, 6th level पे आहे, म्हणून मी ही वेकन्सी तुमच्यासाठी कव्हर करत आहे. तर ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली आहे. ज्यांनी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट. तुम्ही पाहू शकता इथे खाली स्क्रोल केल्यानंतर न्यूज अपडेट, टेंडर नोटिफिकेशन, तर रिक्रुटमेंटवर क्लिक करायचं आहे आणि रिक्रुटमेंटवर क्लिक केल्यानंतर इथे एक PDF download करून घ्यायची आहे तुम्ही. तर इथे लिहिलेलं आहे for other ministries of central government re-employment of armed forces personnel only, Ministry of Communication, Department of Posts India, Office of the Manager, Mail Motor Service, Kanpur. तर तुम्ही पाहू शकता इथे पे लेवल 2 असणार आहे, 19,900 63,200 पर्यंत असणार आहे. उत्तर प्रदेश सर्कल, तर ही आली आहे उत्तर प्रदेशमधनं, कानपूर इथून आलेली ही ॲडव्हर्टिजमेंट असणार आहे. एलिजिबल कंडिशन्स तुम्ही पाहू शकता, व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स हवं आहे, driving light and heavy motor vehicle on basis of driving test. तर आपल्याला इथे डिस्पॅच रायडर ग्रुप सीची वेकन्सी आलेली आहे. पे मेट्रिक्स पाहू शकता तुम्ही, खूपच चांगला आहे. 7th पे कमिशननुसार असणार आहे. यात ग्रेड पे असणार आहे, 6th CPC असणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता की ही जी पोस्ट ऑफ डिस्पॅच ड्रायव्हरची वेकन्सी आहे रेग्युलर बेसिसवर वेकन्सी आहे. अशा वेकन्सीज खूप कमी येतात, त्यामुळे मी ही ॲडव्हर्टिजमेंट इथे आपल्या चॅनलवर कव्हर करते आहे. तर आपल्याला नेसेसरी डॉक्युमेंट्स किंवा क्वालिफिकेशन काय असणार आहे, possessing valid driving licence of driving light and heavy motor vehicle, second knowledge of motor mechanism, third experience of driving light and heavy motor vehicle at least 3 years आणि 10th standard pass from recognised board or institute. तर डिझायरेबल इथे 3 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे होमगार्ड किंवा सिव्हिल व्हॉलेंटियरचा. तर आपण पाहू शकतो इथे टेस्ट होणार आहे, ड्रायव्हिंग टेस्ट होणार आहे.
दोन स्टेजेसमध्ये ही टेस्ट होणार आहे. पहिले test of knowledge of general knowledge like simple arithmetic, general intelligence and reasoning, motor mechanism and traffic rule, signal and regulations. तर थिअरी 80 मार्काची असणार आहे आणि test of knowledge of motor mechanism and driving 20 मार्काचं असणार आहे. हे प्रॅक्टिकल असणार आहे. तर पाहू शकता तुम्ही पेपरमध्ये काय काय विचारणार आहे. मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहे आणि 80 मार्क असणार आहे टोटल आणि 90 मिनिट्स. तर लँग्वेज इंग्लिश असणार आहे. Minimum qualifying criteria 33% for SC ST candidate, OBCसाठी 37 असणार आहे आणि अदर्ससाठी 40% असणार आहे. डिस्क्रिप्शन दिलेलं आहे पेपर 1 पेपर 2चं आणि सिलेबस दिला आहे एक्झामिनेशनचा, हा सिलेबस असणार आहे. Payment age limit 56 years on closure date of application. खूपच चांगली एज लिमिट असणार आहे. तर खूप जास्ती मोठा वर्ग इथे कव्हर होणार आहे 56 एज लिमिट दिली म्हणजे. पिरियड ऑफ डेप्युटेशन, आता पिरियड ऑफ डेप्युटेशन असणार आहे अपॉइंटमेंटनंतर इमिजिएट तुमचं रिक्रुटमेंट होणार आहे आणि 3 इयर्सपर्यंत पिरियड ऑफ डेप्युटेशन असू शकेल. Nature of work, of course तुम्हाला ड्रायव्हिंग येणं आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला मेल्स, कॅश एक्सेट्रा ड्राईव्ह करून घेऊन जायचं आहे. त्यानंतर reservations, no provision for reservation exist for the post to be filled up on deputation absorption basis. तर रेझर्वेशन नसणार आहे. प्रोबेशन पिरियड हा 2 वर्षाचा असणार आहे. रिएम्प्लॉयमेंटसाठी तुम्ही एलिजिबल असणार आहे. तर इथे दिला आहे ॲड्रेस तुम्हाला, रिक्रुटमेंट, डेप्युटेशन, क्वालिफिकेशन. तर एनवलपमध्ये टाकून तुम्हाला सगळे क्वालिफिकेशन मीटअप करायचे आणि मग या ॲड्रेसवर पाठवून द्यायचं. 9/2/2004 म्हणजे 9 फेब्रुवारी 2024पर्यंत ही ॲप्लिकेशन तुम्हाला करायची आहे. तर ॲप्लिकेशन दिलेलं आहे, इथे तुम्हाला भरायचं आहे ॲप्लिकेशन आणि डॉक्युमेंट अटेस्टेड करून, सेल्फ अटेस्टेड करून पाठवून द्यायचे. I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टीजमेंट आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.